जालना शहरातील गायत्री नगर परिसरात एका पन्नास वर्षीय व्यक्तीचा चाकूने भोसकून निर्गुण खून करण्यात आल्याची घटना घडली आहे पैशाच्या देवाणघेवाणीतून हा खून झाल्याचा प्राथमिक माहिती समोर आली आहे या प्रकरणातील आरोपी स्वतः सदर बाजार पोलिसात हजर झालाय अधिकचा तपास सदर बाजार पोलीस करत आहेत गायत्री नगर कडे जाणाऱ्या रोडवर एक पंचेचाळीस वर्षाचा खून झालेला आहे त्यांचं नाव रमेश गणपतराव राख

आरती पोलिसांच्या ताब्यात आहेत पुढे तपास चालू आहे कशाने म्हणजे का काय हत्यार वगैरे वापरले या घटना नाही तो तपासाचा भाग आहे पूर्ण तपास झाल्यानंतर त्याचे पूर्ण डिटेल आपल्याला देण्यात येते थँक्यू थँक्यू थँक्यू